ब्राऊन शुगर आणली. ब्राऊन शुगरच वापरत असतो आम्ही, त्यामुळे ब्राऊन शुगर आणली. किती 4 किलो आणली. आणि ब्राऊन शुगर वापरली ना चांगली असते ना, जास्त गोड नसते ताईंनो. ही शुगर वापरायची कधी पण, खूप चांगली असते आणि महाग असते ही. 100 रुपये किलो, 100 रुपये किलो आहे. आणि अशी साधी साखर घ्यायची म्हटलं का 40 का काहीतरीच किलो आहे. पण मी तर कंटिन्यू हीच साखर वापरते, ती साधी वापर कधीच वापरत नाही साखर. अशी साखर वापरायची, शरीराला अजिबात धोका होत नाही. तर ती साखर ना शरीराला चांगली नसते, ही साखर वापरायची कधी पण, ही खूप चांगली असते. थोडी महाग असते पण छान असते. आणि चहा वगैरे पण खूप असा फेंट होतो, थोडा टाकला तरी खूप छान लागतो. आणि अजून काय आणले, छोटीशी सुपली आणली, खूप सुंदर आहे, अजून मीच खोलली नाही. आणि हे साहित्य मी नाही आणलं, आवडने आणले. खूप सुंदर आहे सुपली, हे बघा, वाव, छान असं भरायला चिटकुली. आणि त्याला ब्रश पण आहे. आणि आपण देवाची रांगोळी वगैरे पण भरू शकतो नाही का, आपण आपल्या घरातल्या जाडून टाकत असं ते चांगलं वाटत नाही, म्हणून असं छोटं एकदा कधीतरी सांगून ठेवलं ना हे आणायचं आपल्याला, ते 100% घरी येत असतं. खूप सुंदर आहे, अशी नाजूक आहे खूप आणि छान, त्याच्याबरोबर ब्रश पण आहे. हे हँड ग्लोव्ज आणलेत. आता खूप सारे भांडे वगैरे घासायचेत ना, त्यामुळं मग हात खराब होतात, थोडेसे रफ होतात हात माझे. मग हे घालून काम करायला खूप छान वाटतं, व्यवस्थित हात खराब होत नाही, काम चांगलं नाही वाटत. हे हँड ग्लोव्ज 4 आणलेत, नाही एकात एकच आहे, 2 आणलेत. हे छान असं. आणि अजून हे बघा 2 पिल्लं. हाय हाय गाईज, कसे आहात तुम्ही?
हाय हाय गाईज, कसे आहेत तुम्ही?
आज मी माझ्या मम्मीच्या व्हिडिओमध्ये आले.
मी कोण आहे? मी
ब्रश आहे बाबू, ते स्लायडिंग म्हणजे आपल्या काय म्हणतात खिडक्यांचं जे स्लायडिंग असतं ना, त्यामध्ये जे गुंतलेलं असतं बघा, ह्याने खूप छान निघतं व्यवस्थित. तो ब्रश आहे. थांब सर,
माझ्याकडे दे. माझ्या
कशी करायला लागली बघा आता. असं असतं, व्हिडिओ काढून देत नाही, काय आणलं ना असं मधी मधी.
मम्मी माझं. मम्मी.
हो हो, जे आपल्या फ्रीजच्या खच्च्या असतात ते असे व्यवस्थित असं निघतात. त्याच्यावरती दिले बघा फ्रीज, विंडो, आणखीन गॅसचे जे आपण कडचं घासतो बघा तेलकट मिलकट, ह्या ब्रशने खूप छान निघतं असं व्यवस्थित घासून, त्यासाठी आणलेत, व्यवस्थित निघतात. फ्रीजचं जे क्लिनिंग, खिडक्यांच्या ज्या खच्च्या असतात त्या असे व्यवस्थित असं त्यामध्ये जे कचरा वगैरे गुंततो तो आणि नाही असे कडक आहे ब्रशला दात्र्या बघा व्यवस्थित निघतात, एकदम घासून छान निघतात.
पहिला आराध्याला घासतो आपण.
असे दोन
<laughs>
कशी करायला लागलेत बघा, लय वेड्यासारखं करतात. हा माग सर, तू माग सर. हे दोन बडीशेप आणलेत
मम्मा ग्लोव्स कशाला आणला?
हातात घालायला.
कवा?
ही वेगळी बडीशेप आणली, बडीशेप लय लागती, एकदा का पोरांच्या हातात पडली संपलं. लॉलीपॉप पण आणली, कुणाला आणली? कशी करते,
अजून
दोघाला दोन आणल्या, शांत बस. ए दोघाला दोन आणलेत का? कशी करते, लय वेड्यासारखी करते. थांब, बघून सुद्धा देत नाही तिच्या देख, ह्या पोरांना देखत काय आणणं पण चुकीचं आहे. वाव, दे धर, हे धर, हा धर, आता शांत बस.
एवढं दिलं मला एकच का?
हा देते तुला पण, पिशवीच खाली करते, लय पोरं वेड्यासारखी करतात.
चिटिंग आहे चिटिंग. मला पाहिजे माझे
हा आहे हे तरी पॉपकॉर्न.
सगळं, माझं सगळं माझं.
हा आमच्या आराध्याला खूप पॉपकॉर्न आवडतात, असे सगळ्या प्रकारचे पॉपकॉर्न आणलेत. चीज पॉपकॉर्न आणलेत, साधे पॉपकॉर्न आणलेत, असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पॉपकॉर्न आणलेत. काय सांडलं त्यातली पावडर बघा, आरवने सांडवलं. असे एवढे पॉपकॉर्न आणले. छान अशी शॉपिंग आणली छोटी. सगळ्यात पहिली गोष्ट त्यात साखर नव्हती म्हणून साखर आणायला सांगितलेली, तर साखर बरोबर एवढं आले.
हे काय ग मम्मा?
अशी एक वस्तू सांगितली का अशा सगळ्या वस्तू येत असतात आणि युजफुल. आणि ही गोष्ट खूप युजफुल आहे. पडशील तू, पडशील. हा तुझंच आहे. तिच्या बांडी कुंडीच्या खेळात पण आहे ना, तिला वाटते माझंच आहे. आता ती ती काय सोडत नसती खेळायला. हा धरा, न्या न्या न्या. हा बाई घे घे घे. हा एक ब्रश आहे. आता फ्रीज वगैरे तसा खराब होत नाही, पण असं खच्ची का व्यवस्थित निघतात.
दाखव दाखव ना मला. मला कापतच नाही मम्मा.
हा ते ब्रश आहे बाबू.
मला कापतच नाही.
कुणा कोणाचे बाळ असे करतात वेड्यासारखं,
थांब थांब मला बाबू हे जर तू
डोके हँग करते.
वा, मला कापतच नाही मी.
हा कापत नाही बघा. 4 दिवस झाला शाळेत जात नाही आणि घरी बसली.
मम्मी, मॅडम आजारी आजारी
मॅडम आजारी तिची.
म्हणून सारखी सुट्टी घेते.
सुट्टी घेते मग तू जाणार का मग मॅडम शाळेत आल्यावर?
हा. मॅडम सारखी नाही येत.
नाही येतोय.
नाही, हे सगळं माझं.
तुझंच आहे बाई, सगळं तुझंच आहे, मग आमचं नाही काय. लय उंदीर बघा कशी नाचती.
दोन आहे, तीन आहे,
कुठली पण गोष्ट आणू द्या, ही पिशवी पहिलं काय आणलंय त्यातलं काय कळलं नाही तर चला, पण आम्हाला ते उचका पाचक उचका पाचक लागते.
हे बघा मला.
ते बाहेर खेळत होते तर काढलं होतं ही, पण तरी चालू झालं लगेच काढायचं. हे तर आम्हाला संध्याकाळी 10 वाजता पण करून लागतं. हा बसतंय का हातात? बसतंय.
नाही, माऊलीच्या त्याच्या पाणी येईल.
भूत होतो ना माऊली, माऊली भूत होतो ना.
हा,
फेवरेट कोण आहे तुझा युट्यूबर?
माऊली.
माऊलीचा व्हिडिओ जास्त बघते. माऊली भूत, माऊलीची कॉमेडी, माऊली हाडळ.
मम्मी, ओय मम्मी, मला
तुझ्या चॅनलचं नाव काय सांग त्यांना माझ्या व्हिडिओमध्ये.
मला काय माहिती
मला काय माहिती, मग कुणाला माहिती?
बाहेर. मम्मा नाही नाही नाही.
तुझं फोडून घे. हा, तिला दे मग. कोणतं खायचं तुला?
हे बघा.
मग मला ती दे, मी घेते तुझं.
नको घेऊ, रडू नको तिला.
रडू नको बाळा,
ती बैयाला थोडं सुद्धा काही देत नाही आणि तिला स्वतःला खायचं म्हणलं तर बैयाला लाडी गोडी लाडी गोडी लागती.
रडू नको बाळा, अले मी पाण्याला जाते.
शांत बस. तुझ्या चॅनलचं नाव आहे पल्लवी अंकित, सांग.
पल्लवी अंकित.
चॅनलवर जा आणि माझे सुंदर सुंदर कॉमेडी व्हिडिओ बघा.
जा. बाई, व्हिडिओ सांग ना.
तू सांग, माझे सुंदर सुंदर कॉमेडी व्हिडिओ बघा.
माझी कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ बघा. बाय बाय. आता तुझं सांग नाव तर तुझं नाव
आमच्या आराध्या, तिचं नाव पल्लवी ठेवलंय, तर तिचं चॅनल आहे एक पल्लवी अंकित म्हणून, खूप सुंदर पल्लवी अंकित ब्लॉग्स, खूप सुंदर सुंदर त्याचे कॉमेडी फनी असे खूप सुंदर सुंदर व्हिडिओ टाकले तिचे नवीन नवीन. खूप छान बोलती, चुरचूर बोलती. तिचे किती शॉर्टला 4-4 5-5 लाख व्ह्यूज आहेत. आमच्या आराध्याच्या चॅनलला सपोर्ट करा, सुंदर सुंदर व्हिडिओ बघा, ती कशी बोलती ते बघा. आणि आमच्या आराध्याच्या चॅनलला, पल्लवीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या पल्लवीचा चॅनल खूप मोठा करा.
माझं पण आहे.
आहे का नाही आराध्याला मोठं करा.
मोठे करा.
आराध्याचे सगळे व्हिडिओ बघा. सॉरी, आता सवय, तिचं नवीनच नाव ठेवले आमच्या आराध्याचं, त्याच्यामुळं आम्हाला सवय नाही जास्त बोलायची, त्याच्यामुळं आम्ही पण सवय लावून घेतोय. तिला पल्लवी म्हणायची. आता ती पल्लवी, तिच्या चॅनलचं पण नाव पल्लवी अंकित आहे.
उद्या पण पलवी, उद्या पण, उद्या पण पलवी.
दररोज पल्लवी म्हणायचं. आणि माझ्या चॅनलचं नाव काय सांग मम्माच्या? रंभा दादा लोणकर.
लांबा लागत लोंकल.
बोलायला नाही येत. आणि तू स्कूलला जाते का सांग?
माझं पण आहे.
छान छान. कसं लागतंय?
माझं पण काही नाही.
हां, परीक्षा चालली ना तुझी? कोणता पेपर झाला?
इंग्लिशचा झाला.
हां.
इंग्लिशचा झाला आणि मराठीचा.
झाला का? आणि उद्या कोणता आहे?
हिंदी.
हिंदीचा अभ्यास झाला?
हा.
काय केला? पत्रलेखन लिहिलं का?
हा.
नक्की? आणि आज किती अभ्यास केला दिवसभर? काय काय केलं आज?
आज उठलो, नंतर रानात गेलो, बाजरी तोडू लागाय ना मामाला, आणि मग घरी आलो, झोपलो आणि मग उठलो झोपेतून आणि अभ्यासाला बसलो.
हम्म? हम्म. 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 उठला की लगेच बसला का?
नाही, मार खाल्ला थोडा, मग बसलो.
मार का खाल्ला?
चु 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 चु.
अभ्यास केला नव्हता म्हणून
मार खाल्ला.
मार खाल्ला, मम्माचा मार खाल्ला. मग अभ्यासाला बसला, अभ्यास कंप्लीट केला. मुलांना मार पण दिला पाहिजे, असं नाही की लय नाही पण आ आ आ नाही केला.
मी नाही केला, मी नाही केला, मी नाही केला, मी नाही केला, मी नाही केला.
ही उंदरी आमची लय वाईट आहे.
मी उद्या पण करते.
हा.
उद्या मला हाणायचं, मी पळून जाईन कुठे.
कुठं पण कुठं जाणार?
लांब जाणार माझ्या बसायला, बॅग घेऊन अभ्यास करायला.
मी लहान होती तेव्हा अशी नव्हती. आम्हाला अभ्यास कोण सांगत नव्हतं, आम्ही मनाने करायचो अभ्यास.
कोण कल बनवायचा का?
घर नव्हतं बनवत, आम्ही अभ्यास करायचो छान छान.
मग
आम्हाला कोण नव्हतं सांगत तू अभ्यासाला बसा, अभ्यास करा.
मग अभ्यास, मग
आणखीन मग पेपर आले. आ?
अभ्यास आला तुम्ही उद्याची घर बनवला ना.
हा, मी स्वतः हाताने गणपती बनवायची, गणपतीच्या दिवसात गणपती बनवायची. आम्हाला कोण सांगत नव्हतं अभ्यास करा, टिपिंग भरा, बॉटल भरा, उठ बाळा मला तुला शाळेत जायचं, असं कोणी नव्हतं म्हणत आम्हाला.
तुमची शाळा असायची 10 वाजता.
हा, विचार बरं, आईला आल्यानंतर म्हणायचं तुम्ही मम्मीला शाळेत लावत होता का?
मम्मा, मम्मा कसं
नीट बस, नीट बस.
आंबट आंबट
तुम्हाला शाळेत जायचं म्हणलं की उठवा, उठ बाळा, आंघोळ कर बाळा, हा डबा तयार, तरी पण शाळेत जायचं जीवावर येतं, अभ्यास करायचा जीवावर येतो, आहे का नाही?
पाणी
तुमची शाळा 10 वाजता असायची पण.
मग 10ला असले मग काय झालं? आमच्या वेळेस मोबाईल होता का?
तुमची झोप होईल.
पाणी.
मम्माला मोबाईल कधी आलाय सांग, सांग की, खरं खरं सांगायचं.
लग्न लग्न झालं.
हा, लग्न झालं पण व्हॉट्सअप काय इंटरनेट होतं का माझ्या मोबाईलला? कधी आले? खरं खरं सांगायचं.
मिठा लांबल्या.
तुझा लमल्या आलंय का? खरं बोलायचं.
मलाच नाही माहिती.
मला पाणी नको.
जेव्हा कोरोना होता ना, कोरोनाच्या काळात आरव होता दुसरीला.
दे माझ्याकडे, इथे माझ्याकडे, माझ्याकडे दे.
कोणतं
नाही, माझं आहे ते तिथं पुढं.
हे धर, धर नाही हातात धर.
तुझं जाऊ दे मला हाय दोन.
कोरोना होता, कोरोना आलता. कोरोनाच्या काळात सगळ्यांचे ऑनलाईन स्कूल चालू झालती आणि ऑनलाईन स्कूल चालू झाल्यानंतर मोबाईल मोठा होता, पण मोबाईलमध्ये ना
मी ठेवून दे लॉलीपॉप, ठेवून दे लॉलीपॉप.
लॅपटॉप होता, लॅपटॉप.
यूट्यूब ना व्हॉट्सअप ना इंस्टा, तसलं तर विषय लांब आहे.
हे पावडर
पण लॅपटॉप होता, लॅपटॉप.
पण लॅपटॉपवरती अभ्यास करायचा आणि मग दररोज त्यांचे मेसेज यायचे, झूमवरती मीटिंग राहायच्या, आणखीन त्यांचं दररोजचे ते शाळाच मोबाईलवर होती. तेव्हा व्हॉट्सअप घेतलं, तेव्हा ते व्हॉट्सअप माहीत झाले.
पेपर पण.
व्हॉट्सअप चालू करायलाच महिना, त्यातच भीती वाटायची कसं चालवायचं कसं नाही. म्हणजे जेव्हा कोरोनात पण एक महिन्यानंतर त्यांची ऑनलाईन शाळा चालू झाली तेव्हा माझ्याकडे व्हॉट्सअप आले. नाही तर आपल्याला काय मोबाईल ना व्हॉट्सअप ना इंस्टा असं काही प्रकार नव्हते. सगळे येत होतं हुशार भरपूर, पण आपल्याला काही तसलं नव्हतं काही. आणि त्यामुळं आमच्या वेळेस काय अभ्यास नाही, म्हणजे तसला मोबाईल नाही, फिबाईल नाही, काय नाही काय नाही.
मम्मा जर
मम्मा करते.
आत्ता एक 4-5 वर्ष झाले इंटरनेटचा विषय आला आहे माझ्याकडे. स्वतः खूप जण वापरत होते, पण मी स्वतः मला व्हॉट्सअप बिट्सअप काही नव्हतं.
आता एक्झाम देणार आहे ना तू?
आता सगळं आता यायला, आता सध्यासुद्धा मी व्हॉट्सअप बिट्सअपला काही नसते, पण एक अंगातली कला, आवड आणि शिक्षण आणि गप्प बसू वाटत नाही, गप्प बसू वाटत नाही, काहीतरी केलं तर चांगलं आहे.
आता परत पेपर नाही मग.
आणि नेहमी माणसाने ना बिझी राहावं. बिझी राहिल्यानंतर डोक्यात काही विचार नाही ना काही, फक्त आणि फक्त काम. काही माणसाने काम केलं तर काही बारीक होत नाही कधी पण. कामच म्हणजे काहीतरी काहीतरी डोक्यात चाललं पाहिजे.
मम्मा, लॉलीपॉप ठेवून दे.
हां हां
मी काढून घ्यायला जाते.
हां घ्या. या आराध्याला येडी
आराध्या नाही.
पल्लवी. डोक्यात काहीतरी चालू पाहिजे, कुठलाच विचार येत नाही, टेन्शन येत नसतंय. नेहमी काम केलं ना दिवसभर तर काहीच प्रॉब्लेम नसतो आणि काही दुखत पण नाही पहिली गोष्ट. तर हे आमची पल्लवी, हे आमचा उंदीर इतके त्रास देतात तरी पण ते शाळेत गेले का तर काम करणे, एकदम स्वच्छता, टापटीपणा, व्यवस्थित सगळं करणं. आणि तेवढं असून पण शेतात काही काम असेल तर शेतात जाणं, कुठल्याच कामाला नाही म्हणत नाही. अरे मम्माचं काम कसं असतं सांग?
एकदम स्वच्छ.
आपल्या घरात कडक कोण आहे?
पप्पा.
कसे आहेत?
डेंजर.
डेंजर म्हणजे कसे?
खवाचच नाही केलं.
आमच्यापेक्षा शिस्त आणि एकदम स्वच्छ, इतकं स्वच्छ लागतं ना व्यवस्थित. आणि त्यांच्यामुळं आम्ही म्हणजे खूप आधीच हुशार आणि आमच्यापेक्षा ते त्यांना खूप व्यवस्थित लागतं आणि ते सगळ्यासाठी खूप चांगलं आहे. नेहमी माणसाने स्वच्छता, टापटीपणा, व्यवस्थित सगळे लाड बीड सगळं पाहिजे माणसाच्या अंगात. फक्त असे आईश आमकं हे ते आणि काही काम नाही पाहिजे असं तसं कधीच नसावं माणसाला. नेहमी माणसाचं काम पण असावं. कामातनंच माणूस हुशार होतो, मोठा होतो आणि जिद्दी बनतो. आणि काम आहे तर सगळं आहे, काम केलं तर आपण स्वतःच्या हिमतीवर जगू शकतो आणि आपलं आपल्याकडं काहीतरी मिळतं. असं नाही की आपला नवरा काम करतो मग आपण आयुष्य आरामात राहायचो, छान छान असे कामाला बाया पाहिजे, असं पाहिजे, मोठा बंगला पाहिजे, असं काही नाही.
आता तू परत एक्झाम देणार आहे ना?
एक छोटासा काय म्हणतात त्याला सपराचं घर असलं ना त्याला पण रंगरंगोटी आणि कसं ठेवायचं त्यावर माणसाचं लक्ष गेलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने तरी सपराचं घर ठेवलं ना तर माणूस त्या बंगल्यात न जाता सपराच्या घरात येत असतो.
मग आपण आपल्या पत्र्याच्या घराला कसं गेलं?
कसं केलंय विचार आरवलं, काय केले बा सांग, कसं आहे घर?
POP.
एखादा बंगल्यात गेल्यानंतर म्हणत नाही, असं आमच्या घरात येऊन आल्यानंतर लोक म्हणतात की काय घर आहे, त्याला ठेवावं पण तसंच लागतं व्यवस्थित.
हो का?
त्या घराला ठेवायला पण तसंच लागतं. स्वतः आईच्या घरी असताना तसे पहिले घरं कसे होते, मातीने ते लिपायचं, त्याच्यावरती हाताने पोथऱ्याने काय म्हणतात त्याला ते पोथऱ्या द्यायचा. त्या मी आईच्या घरी निळा कलर ते स्वतः केले, पोथऱ्याने कलर द्यायचे दोन दोन शेडमध्ये.
निळ्या कलरचा ना?
पेंटरांना काय खराब झाला का कलर घ्यायचा, कालवायचा हाताने आणि पोथऱ्या द्यायचा. हाताने घर सारवायचं छान, हातानेच आपल्याला वाटले डिझाईन काढायची छान छान त्या भिंतींवरती असं गणपती काय अंगात कला. आणि सगळ्यात पहिली गोष्ट आवड पाहिजे. आवड असली का सवड कुठल्या पण गोष्टीला मिळते.
हाय गाईस.
आणि सध्या शांत बस, शांत बस, मी बोलते ना, शांत बस. तर आवड असली ना सवड कधी पण मिळते आणि अंगात कला पाहिजे. कुठलंच असं नाही की आपल्याला फक्त बंगलाच पाहिजे आणि तो सजावला आणि तो आयता पाहिजे, तसं काही नाही. छोट्या घराला पण आपण आपल्या पद्धतीने व्यवस्थित ठेवलं ना तर तो बंगलाच दिसतो.
भैया मला दोन,
तर आपण आपल्या अंगातील कला, स्वच्छता, टापटीपणा त्याला ठेवल्यानंतर कुठली पण गोष्ट कसली पण असो ती छानच दिसते.
भैया मला दोन, भैया मला दोन.
त्याच्यामुळे विषय नाही. जे आत्ताचं जे माझं घर आहे त्या घराला सुद्धा मी स्वतः कलर दिला आहे, बाहेरनं आतनं. मी स्वतः, खूप मोठं घर आहे, मी स्वतः ना नवीन नवीन शिडी होते का बाळा कलर, मी कशा उभा राहायचे सांग?
ड्रम.
जे शेतात पाणी भरतात त्या ड्रमवरती उभा राहून मी त्या ब्रशने रोलरने कलर दिला. आत्ता एक 5-6 महिने झाले असतील, ह्या स्वतः माझ्या सासरच्या घरी सुद्धा मी स्वतः कलर दिलाय. आणि छोटे छोटे मडके असले ना ते सुद्धा मी टाकून देत नाही. तुम्ही माझे आता नवीन एक व्हिडिओमध्ये बघता, अशा हळूहळू हळूहळू सगळं बघाल तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये. असं एक जे मडकं असतं दिवाळीचं छोटं बोळकं म्हणतात त्याला, त्या बोळक्याचं सुद्धा मी खूप सुंदर असा टाकाऊपासून टिकाऊ वापर केला आहे. असे खूप काही अंगात कला पाहिजे, सगळं करता येतं. आणि जिद्द खायची, कुठला पण माणूस जिद्दीशिवाय मोठा होत नाही.
खाल्ला का लॉलीपॉप?
काम करत राहायचं, एक ना एक दिवस खूप मोठा होतो तो माणूस.
धर माझी मग अजून एक धर माझी, माझी धर.
आणि कधीच कोणत्या कामाला ना नाही म्हणायचं नाही. नाही म्हणलं की नाहीचा पडा लागत असतो.
लॉलीपॉप
आलं नाही ना तरी पण येतंय आणि त्यात शिरायचं बरोबर येतं.
धर माझ्या.
चला खूप गप्पा मारल्या. आरो आराध्या खूप चाव चाव करतात. थोडीशी शॉपिंग आणलेली, म्हणजे घरात जे लागणाऱ्या गोष्टी त्या आणल्या होत्या, चला दाखवा म्हणलं. आरो आराध्या समोर आली, रोज असं करू नका.
दोघं पण शेजारी बसलेत. चला, सगळं काम आवरले आणि छान असा व्हिडिओ पण झाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
आणि आराध्याच्या पल्लवीच्या चॅनलला
बाय बाय.
नाही पाहिजे.